नमस्कार, Shri Swami Samarth. The joyful journey with वंदितामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. आईंना घेऊन आज Hindu BAPS मंदिरामध्ये आलो आहेत. अबुधाबीला जे मंदिर झालं त्याचं ओपनिंग आपल्या पंतप्रधानांनी केलं, त्या मंदिरात आता आम्ही आलो आहोत. चला तुम्हाला पण छोटीशी झलक दाखवते. मंदिराच्या आतमध्ये शूटिंग अलाउड नाही आहे, पण आजूबाजूचा परिसर तुम्हाला बघता येईल. चला. इथे ना अर्धा अर्धा तासाने ना शो असतो, म्हणजे मंदिराच्या संबंधित जे काय असेल ना माहिती त्याच्याविषयी शो असतो. आणि त्याच्यासाठी अडल्टसाठी आहे 25 दिरम आणि बिलो 12 फ्री आहे. फूड कोर्ट, वॉशरूम आणि शूज ठेवायला इकडे जायचे आपल्याला. सर्व शूज ठेवायला आहे. खूप मोठं आहे हे पण, आणि खूप छान स्वच्छ आहे. हे मंदिर आहे. मंदिराच्या ह्या साईडला शूज ठेवायला आहे आणि त्या साईडला सर्व वॉशरूम आहेत. इथे सगळ्यांना पाण्याची सोय आहे. इतकं सुंदर कोरीव काम केलं आहे. प्रत्येक याच्यामध्ये ना काही काही कथा आहेत. खूप सुंदर केलेलं आहे.
इथे पण असं पुरं इथे ऋषी मुनींचं आहे.
इथे ऋषी मुनींचं आहे. हे बघा किती सुंदर आहे. खूप सुंदर वर्क केलंय आणि एक एक गोष्ट बारीक त्यांनी खूप विचारपूर्वक कोरलेली आहे. खूप खरंच कौतुक आहे. आजूबाजूला केवढा मोठा परिसर आहे बघा. मला खूप खरंच आनंद होत आहे तुम्हाला हे मंदिर दाखवताना. ज्याला खरंच येणं शक्य नसेल माझ्या व्हिडिओतून त्याला हे मंदिर बघता येईल, हे मला खूप आनंद वाटतोय दाखवायला.
हा इकडे हॉल आहे त्यांचा, खूप मोठा परिसर आहे आणि खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. पार्किंगसाठी समोर आहे. आरवीची मस्ती चाललेली आहे. हा रामायण पण आहे त्याच्यामध्ये. आमचं आता दर्शन झालेलं आहे आणि मंदिर खूप खूप सुंदर आहे, पण खरंच म्हणजे व्हिडिओ नाही करू शकत आहे, त्याच्यामुळे नाही दाखवता आलं. आणि खूप गर्दी आहे आज, पण दर्शन खूप छान होतं आपल्याला. आणि यायचं असेल तर आपल्याला रजिस्ट्रेशन करून यावं लागतं, नसेल जरी केलं तरी रजिस्ट्रेशनसाठी दुसरं काउंटर आहे. आम्ही इथे शूटिंग केलं, इथे शूटिंग करायचे आपल्याला जसं शूटिंग हवं असेल तर 25 दिरम आहेत एकाचे. गर्दी कशी घंटी वाजते आरू? खूप साऱ्या घंटा आहेत. इकडनं किती सुंदर दिसतंय मंदिर. एक्झिटच्या इथे प्रसाद काउंटर आहे. मला मंदिरामध्ये दर्शन खूप छान झालं आणि खरंच खूप छान मंदिर आहे. तर आता आम्ही इकडनं आईंना घेऊन दुबईला चाललेलो आहोत. दुबईला आम्ही कुठे जाणार आहे त्याच्या आधी आम्ही थोडंसं जेवू, कारण चारवीची मॅच पण आहे, तर आम्हाला तिकडे तिला ती सोडायचं आहे. आणि पुढे मग आईंना कुठे घेऊन जाणार हे तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये बघता येईल.
आता ICC
तर व्हिडिओ शेवटपर्यंत. अकॅडमी दुबईला आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. चारवीची मॅच आहे आज. तर आता हे बघा, हे पण तुम्हाला दाखवते.
Junior cricket festival. एक टी शर्ट दाखव.
One who's been sending you messages, groups, and thank you so much for coming here and showing your participation for this great event. I'm so excited and I'm sure you all are. Are you? That's it. Participation throughout the day. There are around 32 teams that will be participating.
32 teams आहेत.
So yes, I like that.